महाराष्ट्र न्यूज लाईव्ह शोध सत्य बातमीचा नगरमधील अभिमन्यू जाधव मित्रमंडळ व जंगूबाई तालीमच्या वतीने विळद घाटातील व प्रतिभा प्रतिष्ठान नगर संचलित मातोश्री वृद्धाश्रमात व्हॅलेंटाईन डे साजरा करण्यात आला यावेळी येथील वृद्धांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले या प्रसंगी युवा उद्योजक अभिमन्यू जाधव रोनक बिचकर रोहनभाई चावरे दिनेश फिरके कृणाल भिंगार दिवे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी युवकांनी वृद्धांना गुलाब चॉकलेट दिले त्यांच्याशी बातचीत केली त्यांची चौकशी केली त्यामुळे के त्यांना आनंद झाला त्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटले वृद्धाश्रमाचे व्यवस्थापक दिलीप चोरडिया म्हणाले सध्या येथे सत्तावीस वृद्ध असून देणगीदारांच्या मदतीने हे चालवले जाते येथे वृद्धांना काहीही कमी पडू दिले जात नाही जाधव यावेळी बोलताना म्हणाले प्रेमाच्या व्याख्या बदलत असून ज्यांनी आपल्याला लहानाचे मोठे केले त्यांना येथे राहावे लागते हे युवकांना समजावे त्यांनी आपल्या सांभाळ करावा या येथे प्रेमाचा दिवस साजरा करतो प्रतिनिधी महेश कांबळे नगर व्हॅलेंटाईन डे जाधव यांच्याकडनं मातोश्री वृद्धाश्रम मध्ये हो साजरा होत आहे हे दरवर्षीचं न चुकता त्यांचा कार्यक्रम असतो हे नेता सुभाष तरुण मंडळ संस्थापित आणि प्रतिभा नौकार जैन प्रतिष्ठान संचलित मातोश्री वृद्धाश्रम येथे हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे सर्व वृद्धांच्या चे चेहऱ्यावर आज आनंद गागनात मावेना त्यांचा इतका त्यांना आनंद झालेला आहे हा असा उपक्रम हे दरवर्षी राबवत असतात असेच उप वेळोवेळी जी जी काही अडचण असते फक्त जाधव भैयानं सांगितलं की ते त्याची पूर्तता करत असतात आणि आजही ते न विसरता सकाळपासून मला कॉन्टॅक्ट करताय यायचं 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 तर त्यांनी वेळात वेळ वेड़ काढून इथं आलेत सगळ्यांना प्रेमाचा संदेश दिलेला आहे आता व्हॅलेंटाईन डे म्हणजे काय आहे फक्त मुलं मुलगा मुलगी किंवा लवर्स यांच्यासाठी नसून तो सगळं आपलं वृद्ध आई वडील जे काही ज्यांनी ज्यांनी आपल्याला प्रेम दिलेलं आहे अशा सगळ्यांसाठी हा सण उत्साहाने साजरा केला जातो तर त्याप्रमाणे यांनी वृद्धांची दखल घेऊन आज इथे आलेले आहेत आणि त्यांनी हा सण साजरा केलेला आहे त्यामुळे ते मी त्यांना धन्यवाद देतो ओम, ओम शिवाय हर हर महादेव ओम शिवाय हर हर महादेव महादे। महादे। आज चौदा फेब्रुवारी अर्थातच लोक युवक खास करून आज व्हॅलेंटाईन डे म्हणून हा साजरा करतात व्हॅलेंटाईन डे म्हणजे हे प्रेमाचा दिवस म्हणून पाहतात प्रेमाचा दिवस फक्त मुलगा आणि मुलगी ह्याच्यातच मर्यादित राह ठेवले पाहिजे जणांनी युवांनी तर तेवढंच नसून तर प्रेम हे आपल्या आईवडिलांवर सुद्धा असलं पाहिजे ज्यांनी एवढं प्रेम दिलं आहे आपल्याला आयुष्यभर दानाचं मोठं केले त्यांना जेव्हा हो त्यांचं वय होतं तेव्हा त्यांना विसर न विसरता त्यांनी जसं आपल्याला लहान असताना प्रेम दिले वाढवले तशीच त्यांची काळजी घेणं गरजेचं आहे असं म्हणजे मी ओम शिवाय आणि प्रेम फक्त मुलामुलीमध्ये नसून ते बहिणीमध्ये सुद्धा आहे मित्रामित्रांमधी आहे आई वडिलांमध्ये सुद्धा आहे धर्मावरती पण आहे आणि देशावरती पण असलं पाहिजे शिवाय आज प्रेमेची वाक्यच बदलत चालली आहे ते म्हणजे मोठे मोठे गिफ्ट नसून एक दुसऱ्यांना समजणं त्यांच्या भावना ओळखणं त्यांना काय गरज आहे तिथं उभं राहणं हे सुद्धा करणं इथंसुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे आज खरंच यांना खूप म्हणजे पाहून मन भरूनही आलं आणि त्यांच्यावर चेहऱ्यावरती जो आनंद पाहिला त्याच्याने मन प्रसन्न देखील झालं तर एक आमचे ससरांनाही मन खूप भरून आलं प्रत्येकाचं इथं मन भरून आले प्रत्येकांना विनंती करतो आहे की आपण होईल तेवढं आपल्या आईवडिलांना म्हणतो मातृदेवभव पितृदेव भव मातृ आणि पितृंना आपण देवाचं स्थानी ठेवलेलं आहे तर त्यांचं अशी वेळ कधी ऊन ना कधी ओम नम शिवाय हर हर महादेव महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा